संपूर्ण विश्वाला सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे विश्वशांतीदूत महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध यांना त्रिवार अभिवादन करतो. तथागतांनी समग्र मानवजातीच्या दुःखमुक्तीसाठी उपदेशिलेला महान सद्धम्म तथा या सद्धम्माचा अविरतपणे प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांचा पूजनीय श्रावक संघ अर्थात पूजनीय भिक्खू संघ या पवित्र पूजनीय संघाला त्रिवार अभिवादन करतो. ज्यांच्या अथांग अमर्याद त्याग प्रभावामुळे या भारतभूमीला बुद्धभूमीचे रूप पुन्हा एकदा प्राप्त झालं, असे बौद्ध धम्माचे पुनरुद्धारक, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धारकर्ते प्रज्ञा सूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून आजच्या या मंगलमय प्रसंगी या ठिकाणी उपस्थित पूजनीय भिक्खू संघ आणि आपण सर्व धम्म उपासक, धम्म उपासिका, लहान बालक आणि बालिकांनो, औरंगाबाद या शहरामधील या आपल्या सिद्धार्थ नगरात अतिशय सुंदर अशा सातवाहन बुद्ध विहारामध्ये मागील 3 महिन्यांपासून पूजनीय भिक्खू आमचे धम्मबंधू रत्नदीपजी थेरो यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण वर्षावास संपन्न केला आणि या वर्षावासाचा सांगता समारोह तथा पूजनीय भंतेजींचा कठीण चिवरदान संस्कार आजच्या या दिनी मंगलमय क्षणी संपन्न आपण करीत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या मंचकावरती उपस्थित आमचे सर्वांचे गुरु की ज्यांच्या मार्गदर्शनामुळे खऱ्या अर्थाने आम्ही भिक्खू जीवन जगत आहोत, मी असेल, धम्मबोधी भंतेजी असतील, करुणानंद असतील, धम्मज्योती असतील, नागसेन भंतेजी असतील किंवा आपल्या विहारामध्ये ज्यांनी वर्षावास केला असे भिक्खू रत्नदीप असतील, आमच्यासारखे असे अनेक भिक्खू, अनेक भिक्षुणी आहेत की संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण भारतभर राहून धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत आहे. हे सर्व काही ज्यांच्यामुळे शक्य झालं असे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, असे आमच्या सर्वांचे गुरु, प्रेरणास्थान पूजनीय भदंत प्राचार्य डॉक्टर खेम धम्मोजी महाथेरो यांना मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो.
सोबतच या ठिकाणी या भिक्खू संघामध्ये विराजमान असलेले पूजनीय भिक्खू डॉक्टर इंदवंशजी महाथेरो, पूजनीय भिक्खू सत्यपालजी महाथेरो, इतर सर्व माझे सहधम्मबंधू आणि आपण सर्व धम्म उपासक उपासिकांनो, धम्मदेसनेला सुरुवात करण्यापूर्वी मी सर्वप्रथम आपल्या सर्वांप्रती मंगलकामना अर्पण करतो. भंतेजींनी जी धम्मज्ञान परीक्षा घेतली, त्या परीक्षेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी क्रमांक प्राप्त करून पारितोषिक प्राप्त केलं, सहभाग घेतला, त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो. आपण सर्व पुन्हा एकदा टाळ्या वाजवून त्या सर्व विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी. उपस्थितांनो, माझ्यानंतर पण पूजनीय भिक्खू संघ बोलणार आहे आणि पत्रकात छापल्याप्रमाणे दुपारी 2ची वेळ ही आपल्या सर्वांच्या जेवणाची आहे. म्हणजे आपल्याकडे जास्तीत जास्त 1 ते 1.25 तासांचा वेळ आहे, त्यामुळे जास्त मी बोलणार नाही, कारण पूजनीय मोठ्या भंतेजी धम्मदेसना आपल्या सर्वांना ऐकायची आहे. केवळ आजच्या या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातील एक अत्यंत प्रेरणादायी प्रसंग तुम्हाला सांगतो. हा प्रसंग नक्कीच तुम्हा सर्वांना प्रेरणा देईल. तसं तर बाबासाहेबांचं जीवनच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे, परंतु बाबासाहेबांच्या जीवनातील त्यांच्या अंतिम समयातील एक महत्त्वपूर्ण घटना, एक महत्त्वपूर्ण प्रसंग तुम्हाला सांगतो. बघा, नक्की तुमच्यातलं रक्त सळसळ करेल, तुमच्यामध्ये प्रेरणा जागृत होईल. बाबासाहेबांच्या जीवनातील हा प्रसंग आहे बांधवांनो. 1954चा हा प्रसंग आहे. बाबासाहेब आंबेडकर 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध झाले, बरोबर आहे. पण त्याच्या 2 वर्षापूर्वीच जेव्हा बाबासाहेब बौद्ध नव्हते, त्यावेळेला 1954 मध्ये बाबासाहेब आंबेडकर रंगून या देशामध्ये जागतिक बौद्ध धम्म परिषदेकरिता गेले होते. कशासाठी? जागतिक बौद्ध धम्म परिषद, ज्या धम्म परिषदेमध्ये विविध बौद्ध देशांचे विद्वान बौद्ध प्रतिनिधी आले होते, त्या धम्म परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा गेले. कारण स्वतः त्या आयोजकांनी बाबासाहेबांना निमंत्रण पाठवलं होतं. बाबासाहेब तेव्हा निमंत्रणावरून रंगूनला जातात आणि बाबासाहेबांना स्टेजवरती बसण्याची व्यवस्था केली जाते. बाबासाहेब स्टेजवरती बसतात, तर जसं तुम्ही खाली बसलेले आहात त्याप्रमाणे त्या सभागृहामध्ये खाली बसलेले जे बौद्ध विद्वान लोक होते जे स्वतःला बौद्ध समजायचे की आम्ही बौद्ध आहोत, आम्ही बौद्ध विद्वान आहोत, आम्ही नाना देशातून आलेले बौद्ध लोक आहोत, तर त्या बौद्ध लोकांनी पाहिलं, अरे अरे तो बघा, तो भारतामधून आलेला हिंदू धर्माचा डॉक्टर BR Ambedkar, अरे त्याला तुम्ही स्टेजवरती बसवलं आणि आम्ही बौद्ध लोक, आम्ही बौद्ध विद्वान लोक, तुम्ही आम्हाला खाली बसवलं, हा आमचा अपमान नाही का? तर कोणीतरी चिठ्ठी लिहिली आयोजकांना. बाबासाहेबांना सुद्धा हे समजलं की अरे मी भारतातून हिंदू धर्माचा असलेला मी भारतातून आलो आणि या बौद्ध परिषदेमध्ये मी स्टेजवरती बसलो, तर इथे बसलेल्या बौद्ध लोकांना अपमान वाटत आहे. बाबासाहेबांनी हे जाणलं, परंतु बाबासाहेब शांत होते, रागावले नाही बाबासाहेब. बाबासाहेबांचं नाव पुकारण्यात आलं. त्यानंतर बाबासाहेब माईक समोर उभे टाकतात आणि माईक समोर उभे झाल्यानंतर भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी अगदी सुरुवातीला बाबासाहेब काय म्हणतात की या ठिकाणी जमलेले बौद्ध जन हो, ते इंग्लिशमध्ये होतं भाषण, त्याच्या मराठीत सांगतो. या ठिकाणी जमलेले समस्त बौद्ध जन हो, मला माहित आहे की मी बौद्ध नाही. काय म्हणतात बाबासाहेब? मला माहित आहे की मी बौद्ध नाही, पण तरी सुद्धा तुम्ही माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आपला धन्यवाद व्यक्त करतो. त्याच्यानंतर बाबासाहेब पुढे म्हणतात की बौद्ध जन हो, मी जरी बौद्ध नसलो पण तरी सुद्धा बुद्धांचा विचार मला माहिती आहे आणि भारतामध्ये बुद्ध धम्माचं पुनर्जीवन व्हावं यासाठी मी कार्य केलेलं आहे. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या भाषणामध्ये एक एक मुद्दा, एक एक मुद्दा सांगतात की मी बौद्ध नसताना सुद्धा भारतामध्ये बुद्ध धम्माचा विकास करण्यासाठी कोणतं कोणतं कार्य केलं. तर बाबासाहेब पहिला मुद्दा सांगतात, बौद्ध जन हो, भारतातील लोक मला भारतीय संविधानाचे शिल्पकार मानतात, कारण मी भारताचं संविधान लिहिलं, मी भारताचं संविधान लिहिलं, परंतु बौद्ध जन हो, हे जे संविधान आहे हे संविधान मी केवळ तथागतांच्या, बुद्धांच्या समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या चतुसूत्रीवरती लिहिलेला आहे. बाबासाहेब एक एक मुद्दा सांगत आहेत, एक एक मुद्दा सांगत आहेत. पुढचा मुद्दा सांगतात की बौद्ध जन हो, ज्या 24 आर्यांच्या अशोक चक्राला तुम्ही बौद्ध धम्माचं चिन्ह समजता, माहित आहे 24 आर्यांचं अशोक चक्र माहित आहे की नाही? आपल्या बौद्ध धम्माचं आहे ते, ते धम्मचक्र प्रवर्तनाचं प्रतीक आहे. बाबासाहेब म्हणतात की बौद्ध जन हो, ज्या 24 आर्यांच्या अशोक चक्राला तुम्ही बौद्ध धम्माचं चिन्ह समजता, मी कायद्याच्या जोरावर त्याच अशोक चक्राला भारताच्या तिरंग्यावरती प्रतिष्ठापित केलेला आहे. बाबासाहेबांनी केलं सर्व हे. बाबासाहेब पुढचा मुद्दा सांगतात की बौद्ध जन हो, तुम्ही ज्या 4 सिंहाच्या अशोक स्तंभाला बौद्ध धम्माचं चिन्ह समजता, मी त्याच अशोक स्तंभाला कायद्याच्या जोराने भारताची राजमुद्रा बनवलेली आहे. एवढंच काय तर बाबासाहेबांनी बघा काय काय करून ठेवलं. तिरंग्यावर तर अशोक चक्र प्रतिष्ठापित केलं, बौद्ध धम्माचा 4 सिंहाचा अशोक स्तंभ भारताची राजमुद्रा बनवली. बघा ना बाबासाहेबांनी काय काय करून ठेवलं हो. आज जर एखाद्या 24 आऱ्यांचं अशोक चक्र आपण पाहिलं तर आपण काय म्हणतो? 100% ही गाडी बौद्ध माणसाची आहे म्हणतो की नाही? आणि एखाद्या घरावर जर अशोक चक्र असेल तर काय म्हणतो आपण? हे नक्की बौद्ध माणसाचं घर आहे बा हे. तर विचार करा बरं, भारताच्या तिरंग्यावरच अशोक चक्र आहे, मग भारत कुणाचा झाला? अरे भारत बुद्धांचा झाला ना. भारत बुद्धांचा झाला की नाही? बाबासाहेबांनी करून ठेवलं. 4 सिंहाचा अशोक स्तंभ आपल्या बौद्ध धम्माचं चिन्ह आहे, ते धम्मचक्र प्रवर्तनाचं प्रतीक आहे. कोणाकोणाच्या घरामध्ये आहे सांगा बरं, हात वर नका करू, नाही तर म्हणतील बाबा आमचा अपमान होईल. मी नेहमी सांगतो की ज्या आपल्या घरात जिथे बुद्ध आणि बाबासाहेबांचं पूजा स्थळ आहे त्या ठिकाणी आपण 24 म्हणजे 4 सिंहाचा अशोक स्तंभ सुद्धा ठेवला पाहिजे. कारण अशोक स्तंभ आपल्या बौद्ध धम्माचं धम्मचक्र प्रवर्तनाचं प्रतीक आहे. म्हणून प्रत्येक बौद्धांनी 4 सिंहाचा अशोक स्तंभ आपल्या घरी ठेवला पाहिजे, दुसरं कोणी ठेवणार नाही. फक्त बौद्ध माणूसच आहे की जो अशोक स्तंभ आपल्या घरी ठेवेल, त्याची पूजा करेल. बाबासाहेबांनी करून ठेवलं. एक एक मुद्दा, एक एक मुद्दा बाबासाहेब सांगत आहेत. बघा, भारताचा राष्ट्रपती ज्या चेअरवरती बसतो त्या चेअरला administrative chair of the India असं म्हणतात. तुम्ही गुगलवरती फोटो डाउनलोड करा, तो राष्ट्रपतीची चेअर राष्ट्रपती भवनामध्ये आहे. बाबासाहेबांनी काय चमत्कार करून ठेवला हो. ज्या चेअरवरती भारताचा राष्ट्रपती बसतो त्या चेअरच्या अगदी वरच्या बाजूला बाबासाहेबांनी 24 आऱ्यांचं अशोक चक्र करून ठेवलेलं आहे, जिथे राष्ट्रपती बसतो. आणि त्या आऱ्याच्या वरती असं गोल आकार दिलेला आहे. काय लिहिलं माहित आहे? धम्म चक्क पवत्तनाय. बाबासाहेबांनी लिहून ठेवलं.
हे बाबासाहेबाला हे अपेक्षित होतं की या चेअरवर बसणारा जो राजा आहे, जो अध्यक्ष आहे, जो राष्ट्रपती आहे, त्याला काय करायचं आहे? राजा भवतु धम्मिको, त्याला धम्माचा भारत निर्माण करायचा आहे. सम्राट अशोककालीन धम्मचक्र पवत्त नाही करायचं आहे, धम्ममय भारत त्याला तयार करायचा आहे. बाबासाहेबांनी करून ठेवलं. ज्या दरबार हॉलमध्ये आमचे राष्ट्रपती, आमचे प्रधानमंत्री आणि विदेशी डेलिगेट ज्या हॉलमध्ये बसतात, चर्चा करतात, शेकहँड करतात, त्या हॉलला माहित आहे कोणाचं नाव आहे? कोणाचं नाव आहे सांगा बरं? सम्राट अशोकाचं नाव आहे. बाबासाहेबांनी देऊन ठेवलेलं आहे. अशोका दरबार हॉल नाव आहे त्या हॉलला. आणि त्या हॉलमध्ये दुसऱ्या कोणत्या देवी देवता, कोणता भगवान, बाबा, बुवा कोणाचीच मूर्ती नाही आहे. त्या अशोका दरबार हॉलमध्ये केवळ आणि केवळ भगवान बुद्धांची मूर्ती ठेवलेली आहे. आणि त्या मूर्तीपुढे आमचे राष्ट्रपती, आमचे प्रधानमंत्री, तिथे विदेशी डेलिगेट बसतात, बुद्धांना साक्षी ठेवून. किती काय करून ठेवलं बघा बाबासाहेब आंबेडकरांनी, सगळं सगळं करून ठेवलेलं आहे. आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सगळं भारतभर फिरतात, पण कधी बुद्धाचं नाव घेत नाही, कधी बुद्धाचं नाव घेत नाही. पण भारताच्या बाहेर गेले, तिकडे लंडनला गेले की काय म्हणतात? मैं बुद्ध के देश से आया हूं मेरे भाइयों बहनों. ऐकलं का तुम्ही? मैं बुद्ध के देश से आया हूं. भारतभर फिरते पण बुद्धाचं नाव घेत नाही, पण भारताच्या बाहेर गेला की बरोबर त्याला बुद्ध आठवते. त्याला माहित आहे, अरे भारताच्या बाहेर जगात कुठेही जाओ, बुद्धाशिवाय पर्याय नाही. कारण त्याला चांगल्या प्रकारे माहित आहे काय, जग में बुद्ध का नाम है, यही तो भारत की शान है. बरोबर आहे बाबा? जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है. त्या भाषणाचा मुद्दा आठवला. त्या भाषणामध्ये बाबासाहेब एक एक मुद्दा, एक एक मुद्दा, एक एक मुद्दा सांगत आहेत की मी जरी बौद्ध नसलो पण तरी सुद्धा भारतामध्ये बुद्ध धम्माचं पुनर्जीवन करण्यासाठी मी काय काय कार्य केलेलं आहे. बांधवांनो, हे सगळे मुद्दे बाबासाहेब सांगतात आणि सरते शेवटी म्हणतात, मग सांगा बौद्ध जन हो, मग सांगा बौद्ध जन हो, मी बौद्ध नाही काय? सांगा बौद्ध जन हो, मी बौद्ध नाही काय? 10 मिनिटापर्यंत अशी शांतता पसरली होती जशी आता आहे. तिथे बसलेला प्रत्येक बौद्ध विद्वान त्या बाबासाहेबाच्या त्या प्रश्नामुळे विचारमग्न झाला.
की आम्ही तर दीक्षा घेऊन बौद्ध झालो, आम्ही पुस्तकं वाचून बौद्ध झालो. अरे पण हा व्यक्ती भारतातला डॉक्टर BR Ambedkar जो बौद्ध नसताना सुद्धा अहो त्याने बुद्ध धम्माचं किती मोठं काम करून ठेवलेलं आहे. अरे खऱ्या अर्थाने हाच तर खरा बौद्ध आहे. He is the real Buddhist. सगळे लोक उठतात आणि टाळ्या वाजून बाबासाहेबांचा सन्मान करतात, बाबासाहेबांचा सत्कार करतात. किती प्रेरणादायी प्रसंग आहे. 1954चा हा प्रसंग आहे बांधवांनो, की ज्यावेळेस बाबासाहेब बौद्ध नव्हते. बाबासाहेब तर 14 ऑक्टोबर 1954ला बौद्ध झाले, बरोबर आहे? आपण म्हणतो ना की बाबासाहेब 14 ऑक्टोबरला बौद्ध झाले म्हणून. मग हा प्रसंग काय सांगतो आपल्याला? बाबासाहेब 14 ऑक्टोबरला बौद्ध झाले नाही, बाबासाहेब हे विचाराने ऑलरेडी बौद्ध होते. बाबासाहेब त्यांच्या आचरणाने ऑलरेडी बौद्ध होते. तो प्रसंग आठवा तुम्ही, ज्या वेळेस मेट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर कृष्णाजी केळुसकर गुरुजींनी बाबासाहेब आंबेडकरांना त्या बालभिवाला बुद्धाचं चरित्र नावाचं पुस्तक दिलं होतं. आठवते तुम्हाला? तुम्ही ते वाचलं असेल तर बुद्धांचं चरित्र हे पुस्तक लिहिलं होतं सयाजीराव गायकवाड यांच्या लायब्ररी करिता. तेच पुस्तक केळुसकर गुरुजींनी बालभिवाला दिलं. तेव्हा पहिल्यांदा बाबासाहेबांना बुद्ध धम्माचा परिचय झाला आणि तेव्हापासून बाबासाहेब कधीच बुद्धाला विसरले नाही. लक्षात घ्या, जो बालपणी त्या बालमनावर बुद्धाचा संस्कार पेरला, बाबासाहेब जीवनभरपर्यंत बुद्धाला विसरले नाही. पुढील बाबासाहेबांचा संघर्ष आहे, शिक्षण पूर्ण करायचं आहे, समाजाचा उद्धार करायचा आहे, तरी सुद्धा बाबासाहेब बुद्धाला विसरले नाही. महाडचा चवदार तळे सत्याग्रह झाला, काही समाजकंटकी लोकांनी आपल्या लोकांवरती लाठी हल्ला केला, जेवण खाली सांडवलं, तर आपली तरुण पोरं पुढे आले लाठ्या काठ्या घेऊन आणि बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब तुम्ही फक्त आदेश द्या हो, आम्ही त्यांची डोकी फोडून टाकू, तुम्ही फक्त आदेश द्या. बाबासाहेब काय म्हणतात? मुलांनो शांत व्हा, तरुणांनो शांत व्हा, रागाने राग कधी शमत नाही. बघा बुद्धाचा विचार सांगते बाबासाहेब. तरुणांनो रागाने राग कधी शांत होत नाही, शांत व्हा, तुम्ही शांत व्हा. बघा बाबासाहेबांचा बुद्ध शेवटपर्यंत बाबासाहेबांकडे बुद्ध होता. 1930 मध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईमध्ये म्हणजे बँकेकडून कर्ज घेऊन आपल्या पगारीतून पै पैका जमा करून एक घर बांधलं. माहित आहे तुम्हाला? दादरच्या हिंदू कॉलनीमध्ये बाबासाहेबांनी एक घर बांधलं. लोक राहण्यासाठी घर बांधतात हो, लोक स्वतःला राहण्यासाठी घर बांधतात. अरे आमचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःसाठी नाही, अरे पुस्तकांसाठी घर बांधतो. एकमेव महामानव की ज्यांनी पुस्तकांसाठी घर बांधलं. त्या दादरच्या हिंदू कॉलनीमध्ये बाबासाहेब आंबेडकर एक मोठं घर बांधतात आणि त्या घराला नाव काय देतात? राजगृह नाव देतात. कधीची घटना आहे? 1930. सांगा बरं, 1930 मधले जे काय बाबासाहेबांची सोबती होते त्यांना काही माहित होतं का? त्यांना कोणाला संबंध नसेल. अरे हे राजगृह नाव कुठून आणलं बा बाबासाहेबांनी? आपण नाही देत का नाव, निवास म्हणून नाव देतो ना आईच्या नावाने. लोकांनी विचार केला असेल की बाबासाहेबांनी राजगृह नाव कुठून आणलं? कारण लोकांना बुद्धाचा परिचय होता, परंतु बाबासाहेबांकडे बुद्ध होता. बाबासाहेब आंबेडकरांनी 1945 मध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि त्या सोसायटीच्या अंतर्गत मुंबईमध्ये आणि औरंगाबादमध्ये विविध कॉलेजेसची स्थापना केली. माहित आहे ना तुम्हाला इतिहास? पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत 1945च्या अंतर्गत ज्यावेळी बाबासाहेबांनी मुंबईमध्ये जे कॉलेज निर्माण केलं त्या कॉलेजचं काय नाव दिलं बरं? सिद्धार्थ महाविद्यालय. आजही ते कॉलेज आहे. काय आहे सिद्धार्थ? भगवान बुद्धांचं नाव दिलं. औरंगाबादमध्ये जे कॉलेज स्थापन केलं त्या कॉलेजला काय नाव दिलं? मिलिंद कॉलेज. काय आहे मिलिंद? अरे मिलिंद बौद्ध राजा होऊन गेला आणि त्या परिसराला नाव दिलं भिक्षू नागसेन यांचं नाव दिलं. कधी? 1945 ते 50च्या दरम्यान ह्या सगळं घडलेलं आहे. बाबासाहेब तर 14 ऑक्टोबरला बौद्ध झाले म्हणतो ना आपण, कसं काय म्हणू शकतो बरं आपण? बाबासाहेबाच्या बालपणापासून म्हणजे जे बुद्धांचं चरित्र जे पुस्तक भेट दिलं होतं तेव्हापासून तर अंतिम समयीपर्यंत बाबासाहेब बुद्धाला विसरले नाही. 1952 का 53 मध्ये यशवंत आंबेडकरांचं लग्न झालं. 52 किंवा 53 आठवत नाही मला. बाबासाहेबांचे सुपुत्र यशवंत आंबेडकर यांचं सुद्धा लग्न बौद्ध पद्धतीने झालेलं आहे, बौद्ध पद्धतीने. नंतर तर अनेक वर्षानंतर जवळपास 1955 मध्ये बाबासाहेब लीगली प्रबुद्ध भारतात जाहीर करतात की येणाऱ्या विजयादशमीला मी नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्माचा स्वीकार करणार आहे. तुम्हाला एक गोष्ट माहित आहे, 14 ऑक्टोबरला म्हणजे 14 ऑक्टोबर 1956ला बाबा बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. अगदी एक दिवसांपूर्वी म्हणजे 13 ऑक्टोबर 1956ला त्या नागपूरच्या सीताबर्डीच्या श्याम हॉटेलमध्ये बाबासाहेब थांबलेले होते. तर सायंकाळच्या प्रहरामध्ये सगळे कार्यकर्ते जमा झाले. उद्याच्या धम्मदीक्षेच्या पूर्वनियोजनाची चर्चा झाली. मग जाण्यापूर्वी वामन गोडबोले बाबासाहेबांना विचारतात की बाबासाहेब, सायंकाळी तुम्ही काहीतरी अल्पोहार घेणार का? माहिती आहे बाबासाहेब काय म्हणतात वामन गोडबोलेला? बाबासाहेब म्हणतात की अरे वामन, मी सायंकाळी काहीही खाणार नाहीये, कारण आज माझं उपोसथ आहे. काय म्हणतात बाबासाहेब? मी सायंकाळी काही खाणार नाही, कारण आज माझं उपोसथ आहे. बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी धम्म दीक्षा घेण्याच्या अगदी एक दिवसांपूर्वी बुद्ध धम्माला आचरणामध्ये आणलं, उपोसथ व्रताचं पालन केलं, आचरणामध्ये बाबासाहेबांनी बुद्ध जाणला. हा बुद्ध आपण समजून घेतला पाहिजे. मग तर बाबासाहेब 14 ऑक्टोबरला बौद्ध धम्माची दीक्षा घेतात, ही सगळी औपचारिकता आहे. परंतु बाबासाहेब हे विचाराने बौद्ध होते, बाबासाहेब आपल्या आचरणाने बौद्ध होते. आणि म्हणून आपल्याला ही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे समजली पाहिजे की जो आदर्श बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केला तोच आदर्श आपण आपल्या जीवनामध्ये विकसित केला पाहिजे. विचाराने बौद्ध बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आपल्या आचरणाने बौद्ध बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, आपल्या कर्माने, आपल्या संस्काराने आपण बौद्ध बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हाच खरा बाबासाहेबाचा आदर्श आपल्या समोर निर्माण असावा. म्हणून हा आदर्श आपल्यामध्ये निर्माण व्हावा याकरिता बघा हा सर्व धम्माचा यज्ञ एक प्रकारचा आपला यज्ञच आहे. हा धम्माचा यज्ञ 3 महिन्यांपासून भंतेजींनी या ठिकाणी सुरू केलेला आहे. 3 महिन्यांमध्ये जे जे काही धम्मज्ञान आपण ग्रहण केलं ते सगळं धम्मज्ञान आपल्या कल्याणाचं आहे, आपल्या सुखाचं आहे, दुःखमुक्तीचं आहे. म्हणून बांधवांनो, भगिनींनो, भंतेजींनी आपल्या तळमळीतून जे जे काही धम्मज्ञान आपल्याला शिकवलं, समजवलं, ते आपण खूप चांगल्या प्रकारे आत्मसात करावं, त्याचं पालन करावं, खूप चांगलं धम्म आचरण करावं अशी आशा मी या ठिकाणी बाळगतो. पुनश्च एकदा सातवाहन बुद्धविहार व्यवस्थापन समिती, आपण सर्व धम्म उपासक आणि उपासिका आणि सर्व दानदायक दायिका, सर्व विद्यार्थीगण, आपल्या सर्वांबद्दल मी पुनश्च एकदा मंगल कामना अर्पण करतो. पूजनीय भिक्खू संघाला त्रिवार पंचांग प्रणाम करून या ठिकाणी थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.